मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दारात आल्या आहेत आणि गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत अगदी सगळीकडे नाक्या नाक्यावर राजकीय गणितं आखण्यास सुरुवात झाली आहे. पण महाविकास आघाडीच्या गोटात मात्र सगळंच गुंतागुंतीचं झालंय. शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस एकमेकांशिवाय राहूही शकत नाहीत आणि एकत्र राहिलं तर भांडणं थांबत नाहीत. आता त्यातच काँग्रेसनं स्वबळावर लढू असं म्हणत आघाडीला थेट धक्का दिलाय आणि याचं कारण ठरते राज ठाकरेंची मनसे. त्यामुळं काँग्रेसचं हे धक्कातंत्र की दबावतंत्र यावर सध्या सगळ्यांचं लक्ष आहे. आणि दुसरीकडे ठाकरे बंधूंच्या भेटीमुळं नवं समीकरण तयार होण्याच्या चर्चांना पुन्हा जोर आलाय. तर अखेर हा खेळ कोणाचा चाललाय? उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना जवळ करून काय राजकीय सापळा विणलाय आणि काँग्रेसचं हे स्वबळाचं कार्ड नेमकं कोणाला इशारा देतंय? किंबहुना राज ठाकरेंचं नेमकं चाललंय तरी काय? काँग्रेससोबत जाऊन तेही उद्धव ठाकरेंचा पाढा गिरवतायत का? सगळं सविस्तरपणे बोलूयात या स्पेशल स्टोरीच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. दिवाळीनंतर महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा होणार आहे, म्हणजेच राजकारणाची खरी धावपळ आता सुरू होणार आहे. पण त्याआधीच पक्षांमधील नातेसंबंध आणि समीकरणं ढवळून निघाली आहेत. एकीकडे महायुतीत सगळं ठरलेलं दिसतंय, भाजप आणि शिंदे गट एकत्र आहेत, अजित पवारही महायुतीच्या अनुकूल भूमिका घेतायत, रणनीती ठरलीय. पण महाविकास आघाडीच्या तंबूत मात्र सध्या तापमान वाढलंय, कारण काँग्रेसनं स्पष्टपणे सांगितलंय की आम्ही काही ठिकाणी स्वबळावर लढणार. आता ही एक ओळ जरी त्यांनी बोलली असली तरी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेपासून ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीपर्यंत सगळ्यांच्याच कपाळावर आठ्या चढल्यात. कारण गेली काही वर्ष काँग्रेस आघाडीतील तिसरा पण महत्त्वाचा भाग आहे आणि आता त्यांनीच जर स्वतंत्र होण्याची तयारी दाखवली तर समीकरणं कोलमडण्याची शक्यता आहे. काँग्रेसचं म्हणणं सोपं आहे, आम्ही आघाडीत राहणार पण स्थानिक पातळीवर परिस्थिती पाहून निर्णय घेऊ. म्हणजे थेट सांगायचं तर वाटाघाटीत वरचष्मा मिळवण्यासाठी त्यांनी ही पाटी बाहेर टांगली आहे. एक प्रकारे हे राजकीय अल्टिमेटमच म्हणायचं. किंबहुना जर केवळ काँग्रेसचं गणित बघितलं तर तो राष्ट्रीय पातळीवरील पक्ष आहे, मात्र सध्या महाराष्ट्र काँग्रेसचे स्थानिक पक्षांसारखी हालत झाली आहे आणि जर त्यांना पुन्हा आपली ताकद दाखवायची असेल तर एकटं होऊन लढणं हे त्यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. आणि हा मी मनाचा पाढा वाचत नाहीये, तर सर्वे असं सांगतायत, अनेक राजकीय विश्लेषक ही यावर भाष्य करून बसलेत. पण हीच गोष्ट महाविकास आघाडीसाठी घातक ठरू शकते. आता इथंच खेळ सुरू होतो, कारण उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना या निवडणुकीत मुंबई आणि ठाणे जिंकणं म्हणजे प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. पण काँग्रेसनं जर हात झटकले तर समीकरणं ढासळतील. त्यात आता नवीन ट्विस्ट, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून मनसेला म्हणजेच राज ठाकरे यांना सोबत घेण्याची तयारी सुरू आहे.
ठाकरे बंधूंच्या जवळीकीच्या चर्चा पुन्हा जोरात आहेत. काही महिन्यांपूर्वी हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले होते. त्यानंतर दोघांमधल्या भेटी, संवाद आणि फोटो सगळं चर्चेत आलं. काल परवाही सहकुटुंब मातोश्रीवर जलसा रंगला, पण अजूनपर्यंत अधिकृतपणे युती जाहीर झालेली नाही. त्यामुळे सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, उद्धव आणि राज ठाकरे खरंच एकत्र येणार का? जर ही युती झाली तर महाविकास आघाडीला नवा बूस्टर मिळेल असं बोललं जातंय खरं, कारण मनसेकडे असलेले मराठी मते भाजपला फटका देतील अशी शक्यता वर्तवली जाते. पण हे समीकरण वर्कआउट करेल हे ठामपणे सांगता येत नाही. आता या युतीत सर्वात मोठा अडथळा म्हणजे काँग्रेस, कारण काँग्रेसला हिंदुत्ववादी अजेंडा नको आहे. काँग्रेसला उद्धव ठाकरेंनी ऍडजस्ट करून घेतल्यापेक्षा उद्धव ठाकरेंनीच काँग्रेसला ऍडजस्ट करून घेतलं, आपलं हिंदुत्वाचं राजकारण सैल करून. पण काँग्रेसला राज ठाकरे स्वीकारणं कठीण आहे आणि त्याच कारणामुळे उद्धव ठाकरेंवरही दबाव वाढतोय. राजला घेणार तर आम्ही मागे. आता तुम्ही कल्पना करा, बाळासाहेब ठाकरे जिवंत असते तर त्यांनी काँग्रेससोबत जाणं कल्पनाही केली नसती. त्यांनी नेहमी सांगितलं, शिवसेना कधीच काँग्रेससोबत जाणार नाही. पण उद्धव ठाकरेंनी तो निर्णय घेतला. बाळासाहेबांनी खुर्ची नाकारली, उद्धव ठाकरेंनी तीच खुर्ची स्वीकारून राजकारण आखलं. यानंतर राज ठाकरेंनी याच मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंवर टीका केली आणि आता राज ठाकरे सुद्धा जर त्याच मार्गावर चालले तर इतिहास पुन्हा उलटा होईल. हिंदुत्वाच्या पायावर उभी असलेली मनसे तीच आता काँग्रेसच्या छत्राखाली उभी राहील. हा विरोधाभास लोकांना गोंधळात टाकतोय. त्यामुळे भाजपाला फटका बसण्यापेक्षा भाजपला याचा उलट पक्षी फायदाच होऊ शकतो असं म्हणता येईल. आणि जर शिवसेनेच्याच मतांनी बोललं तर शिंदे गटासाठी सुद्धा हे गणित काम करू शकतं, कारण शिवसेनेचा कोर वोटर शिंदेंना नक्कीच साथ देऊ शकतो. हा, जर उद्धव ठाकरे महाविकास आघाडी सोडून राज ठाकरेंसोबत गेले, बाळासाहेबांचे वारस म्हणून जर ते एक अजेंडा घेऊन मैदानात उतरले आणि त्यांनी ती भट्टी जमली तर मग राजकारण पलटू शकतं. पण महाविकास आघाडी सोडणं हा निर्णय उद्धव ठाकरेंसाठी मोठा चेंज ठरू शकतो. किंबहुना राज ठाकरे सध्या शांत आहेत, त्यांच्या मौनामागे काहीतरी मोठं दडलंय असं राजकीय पंडित म्हणतात. गेल्या काही महिन्यांपासून त्यांनी उत्तर भारतीय मुद्द्यावर शांत भूमिका घेतली आहे. मुस्लिमांविरोधी भाषणं थांबवली आहेत. म्हणजे एक प्रकारे काँग्रेस आणि आघाडीला न दुखावणारी वाट धरली आहे. हे सगळं पाहून असं वाटतंय की राज ठाकरे पुढचा खेळ विचारपूर्वक मांडतायत. दुसरीकडे काँग्रेसचं लक्ष फक्त मुंबईवर नाही तर ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर या ठिकाणीही त्यांनी स्वबळाचा नारा दिलाय. आणि हा नारा फक्त ताकद दाखवण्यासाठी नाही तर मित्र पक्षांना संदेश देण्यासाठी आहे की काँग्रेसला कमी लेखू नका. या सगळ्या हालचालींमुळे उद्धव आणि शरद पवार यांच्यावर तिहेरी दबाव आहे.
कारण जर काँग्रेस दूर गेली आणि मनसे जवळ आली तर विचारसरणीचा गोंधळ उभा राहील. आघाडीमध्ये विचारधारा आणि धोरण यांचं संतुलन राखणं हेच कठीण आहे. पण हे सगळं असताना मोठा प्रश्न कायम आहे, काँग्रेस खरंच आघाडीला सोडून स्वबळावर जाणार का, की ही फक्त दबावाची चाल आहे? कारण जर काँग्रेसनं खरोखरच स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला तर महाविकास आघाडीचं गणित कोलमडेल. पण त्यांनी हा निर्णय जाणीवपूर्वक जाहीर केलाय, म्हणजे जागा वाटपात जास्त सवलती मिळवता येतील, एक असाही अंदाज बांधता येतो. आता इथून पुढं काय होणार हे ठरवेल महाराष्ट्राचं राजकारण. कारण जर ठाकरे बंधू एकत्र आले, काँग्रेस थोडं बाजूला राहिली आणि राष्ट्रवादी शरद पवार यांचा गट त्यांना साथ देऊ लागला तर भाजप शिंदे युतीला ही निवडणूक सोपी राहणार नाही. आणि जर हे समीकरण कोसळलं तर महाराष्ट्रात पुन्हा एकदा नवीन राजकीय चित्र तयार होईल. तर आता प्रश्न असा आहे की काँग्रेसचा स्वबळाचा नारा हा फक्त दबावाचा भाग आहे का, की खरोखरच एकला चलोरेची तयारी आहे? उद्धव ठाकरे राज ठाकरेंसोबत जाण्याचं धाडस करतील का? आणि जर ही युती झाली तर हिंदुत्वाचा अजेंडा, आघाडीची विचारसरणी आणि काँग्रेसची भूमिका हे सगळं कुठं जाईल? हे सगळे प्रश्न तुमच्यासाठी आहेत, त्यामुळं कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.